ही सर्वात मोठी बातमी समोर येते ती म्हणजे वाल्मिक अण्णा कराड. वाल्मिक अण्णा कराड हे आता सध्या पुण्यामध्ये सीआयडी कार्यालयामध्ये शरण गेलेले आहेत आणि शरण जाण्याच्या अगोदर काहीच मिनिटांपूर्वी त्यांनी सोशल मीडियावरती त्यांनी व्हिडिओ सोडला आणि त्या व्हिडिओमध्ये त्यांनी असं सांगितलं की मी तुम्हाला आता शरण येतोय. शरण येतोय हा शब्द जोपर्यंत बघायला पोलिसांचा, सीआयडी अधिकाऱ्यांचा चालू, तोपर्यंत वाल्मिक अण्णा यांची गाडी सीआयडी कार्यालयामध्ये गेटमधून एंट्री करताना दिसली आणि नंतर मीडियांचा आणि स्थानिक तिथल्या लोकांचा खूप गर्दीचा माहोल झाला आणि वाल्मिक अण्णा यांना धरून मुख्य कार्यालयामध्ये घेऊन जाण्यात आलं. आणि याच्या अगोदर वाल्मिक अण्णा यांनी संपूर्ण बीड जिल्ह्यातून, परळी तालुक्यातून त्यांचे समर्थक बोलवले होते आणि कारण त्यांना संशय होता, स्थानिक पुण्यामध्ये मराठा समाजांकडून माझ्यावरती त्यांचा रागाचा, क्रोधाचा काही प्रादुर्भाव दिसू नये, माझ्यावरती काही प्राणघातक हल्ला होऊ नये, काही दुष्परिणाम होऊ नयेत, यासाठी त्यांनी समर्थनार्थ त्यांचे सर्व समर्थक ऑफिसच्या बाहेर सकाळपासून जमा झालेले आपण सोशल मीडियावरती पाहिले. आणि समर्थन शरण जाण्याच्या अगोदर वाल्मिक अण्णा कराड यांनी व्हिडिओ टाकला आणि त्या व्हिडिओमध्ये त्यांनी सांगितलं की सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्याकांडामध्ये माझा काहीही संबंध नाही, तरीही माझ्यावरती बळजबरीने खटला दाखल करतायत, बळजबरीने मला सह आरोपी ठरवण्याचं काम करतायत. आता हे काय जे आहे ते सर्व काही समोर येईल, मी सर्व स्टेटमेंट देईल आणि यामध्ये जर मी आरोपी असेल किंवा अन्य सगळे कोणी आरोपी असतील, जे काही तुम्हाला दिसून येईल त्यांना कडक शिक्षा द्या, त्यामध्ये फाशीची शिक्षा, मी जर दोषी असेल तर मला सुद्धा फाशीची शिक्षा द्या, असं स्पष्ट स्टेटमेंट वाल्मिक अण्णा कराड यांनी त्या व्हिडिओमध्ये, सोशल मीडियावरती टाकलेल्या व्हिडिओमध्ये त्यांनी दिलेलं आपल्याला पाहायला मिळतंय. सीआयडी कार्यालयामध्ये सध्या ते सरेंडर स्वतःहून झालेले आहेत. यामध्ये सर्वात मोठा प्रश्न निर्माण होतोय तो म्हणजे पुण्यामध्येच वाल्मिक अण्णा कराड असताना सीआयडीच्या पोलीस यंत्रणेला आतापर्यंत का शोध लागला नाही, हा खूप मोठा प्रश्न समोर उभा राहतोय. आणि यावरच आता वाल्मिक अण्णा कराड यांच्यावरती आता सध्या खंडणीचा खटला चालू आहे, गुन्हा दाखल आहे. आता खंडणीच्या खटल्यामध्ये, या गुन्ह्यामध्ये पुढे तपासामध्ये जर काही शोधून आलं, काही तपासामध्ये सापडून आले पुरावे, तर वाल्मिक अण्णा कराड यांना त्यामध्ये सह आरोपी म्हणून दोषी करार देण्यात येईल, असं सीआयडी अधिकाऱ्यांनी सुद्धा सांगितलेलं आपल्याला पाहायला मिळतं. आणि यामध्ये बोलत असताना वाल्मिक अण्णा कराड यांनी स्पष्ट सांगितलं की मी यामध्ये गुन्हेगार नाही, म्हणजे याचा अर्थ आता खंडणीपुरता सध्या हा विषय राहिला आहे. आता सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्याकांडामध्ये कोण कोण आरोपी आहेत, मास्टर माइंड, सूत्रधार म्हणून जी 20-22 दिवसापासून चर्चा चालू होती, यामध्ये आता तपास लागायला जास्त दिवस लागणार नाहीत. काहीच दिवसांमध्ये सरपंच संतोष देशमुख आणि देशमुख परिवाराला लवकरात लवकर आता न्याय मिळण्याची शक्यता वर्तवली जाते. तर सध्या सर्वात मोठी बातमी समोर आली ती म्हणजे वाल्मिक अण्णा कराड हे सीआयडीला स्वतःहून शरण गेलेले आहेत, स्वतःहून समर्थन केलेलं आहे. सर्वात मोठी बातमी आता सध्या समोर येते. आता वाल्मिक अण्णा कराड यांची तपासणी होईल, सीआयडी टीम कडून त्यांची तपासणी होईल आणि त्यामध्ये जे जे इन्फॉर्मेशन मिळेल, त्यानंतर जे जे काही घडामोडी होतील, शोधामध्ये तपासामध्ये जे काही प्रूफ मिळतील आणि त्या एव्हिडन्सवर कोणाकोणाला आरोपी म्हणून दोषी करार दिला जातोय आणि त्यांच्यावरती कोणता खटला दाखल केला जातोय, हे अवघ्या काही बोटावर मोजण्या इतक्याच दिवसांमध्ये त्या सर्व काही न्यायाचा या हत्याकांडाचा उलगडा या तपासामध्ये आपल्याला आता पाहायला मिळेल. आता सर्वात मोठी बातमी आणि यावरच वाल्मिक अण्णा कराड यांनी शरण गेल्यानंतर संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील यांनी स्टेटमेंट दिलेलं आहे आणि त्या स्टेटमेंटमध्ये वाल्मिक अण्णा कराडांच्या शरण गेल्यावरती जरांगे पाटलांनी स्टेटमेंट दिले की जरांगे पाटील म्हणतायत 20-22 दिवसापासून वाल्मिक कराड हा फरार आहे, सर्वांना माहिती तो कुठे आहे काय नाही, सर्व मंत्र्यांच्या कॉन्टॅक्टमध्ये आहेत. वाल्मिक अण्णा कराडचे सुद्धा कॉन्टॅक्ट मंत्र्यांशी होते. सर्व मंत्री सर्व काही ह्यांचेच आहेत. यांना एकमेकांचं झाकण्यासाठी यांनी वाल्मिक कराडला समोर आणलेलं नाही आणि आता वाल्मिक अण्णा कराड समोर येतोय. आता आपल्या व्हिडिओचा मेन पॉइंट येतोय तो म्हणजे वाल्मिक अण्णा कराड हे सरेंडर झाले तरीही मोठा बवाल उभा राहिला. तो म्हणजे जरांगे पाटलांचा असं म्हणणं आहे की वाल्मिक कराड हा सीआयडीला सरेंडर झाला, मग इतक्या दिवस सीआयडीने पोलिसांनी त्यांना का अटक केलं नाही? एवढे तुमचे पोलीस कामावरती होते तर त्यांना पकडायला तुम्हाला अपयश का आलं? कारण त्यामध्ये नेत्यांचाही हात आहे. यामध्ये कोणीही अटकू शकतो आणि यामध्ये कोणीही जरी मध्ये कोणाविषयीही जरी प्रूफ आम्हाला सापडला या तपासामध्ये सीआयडी मार्फत आम्हाला कळाला तर आम्ही मराठे गप्प बसणार नाहीत. यामध्ये आम्ही मंत्र्यालाही सोडणार नाहीत. त्यांनी नाव घेतलं नाही, परंतु कडक इशारा त्यांनी या वाल्मिक अण्णा कराड यांच्या सरेंडरवर त्यांनी स्टेटमेंट दिलेलं आपल्याला पाहायला मिळतंय. आता सर्वात मोठी बातमी ती म्हणजे आता सरेंडर झाले वाल्मिक अण्णा कराड हे आता सरेंडर झालेले आहेत. आता यावरती बऱ्याचशा जणांच्या सोशल मीडियावरती आता स्टेटमेंट होतील, पत्रकार परिषद होतील आणि यावरून खूप मोठा बवाल आता होण्याची शक्यता वर्तवली जाते. वाल्मिक अण्णा कराड जरांगे पाटलांचा स्टेटमेंटनुसार असा म्हणणं आहे त्यांचं की वाल्मिक कराड त्यांच्या शब्दांमध्ये वाल्मिक कराड हे सरेंडर झाले यामागे राजकीय खेळी असू शकते. पकडलं नाही, ते स्वतःहून शरण झाले, यामध्ये काहीतरी राजकीय डाव असू शकतो, काहीतरी सेटलमेंट झालेली असू शकते, अशी शंका जरांगे पाटलांनी व्यक्त केलेली आपल्याला पाहायला मिळते. आणि सकाळीच सरपंच संतोष देशमुख यांचे बंधू धनंजय देशमुख हे त्यांची रात्री सीआयडी कार्यालयामध्ये तपासणी झाली. 1 घंट्यामध्ये त्यांची चौकशी करण्यात आली आणि त्यांनी बाहेर येऊन पडक्या चेहऱ्यामध्ये खालच्या आवाजामध्ये स्टेटमेंट दिलं, मी सर्व काही तुम्हाला उद्या बोलेल. हायकोर्टामध्ये याचिका दाखल केली, यावरती तुम्हाला उद्या बोलेल. सर्व काही त्यांनी स्टेटमेंट द्यायचं रद्द केलं आणि पत्रकार परिषदेमधून निघून गेले. आणि आज सकाळी धनंजय देशमुख हे आंतरवाली सराटी येथे मनोजदादा जरांगे पाटील यांच्या भेटीसाठी गेले. जरांगे पाटलांची भेट घेतली आणि त्यांची खूप काही अशी चर्चा, घंटा 2 घंटे चर्चा झाली. त्या चर्चेमध्ये आता काय चर्चा झाली, तपासामध्ये सीआयडीला काय उत्तर द्यायचे किंवा काय विचारपूस झाली आणि त्या मोबाईलमधील जे एव्हिडन्स आहेत, मारहाणीचे व्हिडिओ असतील, 16 कॉल केलेला तो वरिष्ठ नेता कोण असेल, हे सर्व काही आता वाल्मिक अण्णा कराड सरेंडर झालेले आहेत आणि या सरेंडर मध्येच आता सर्व काही उघड होऊ शकतं. कोण कोणाच्या संपर्कात होतं, कोण कोणाच्या कॉन्टॅक्टमध्ये, कोण कोणाच्या या खंडणीमध्ये, अट्रॉसिटीमध्ये, हत्याकांडामध्ये, सर्व काही आता काहीच दिवसांमध्ये समोर येण्याची शक्यता वर्तवली जाते. आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी जे अधिवेशनामध्ये, सभागृहामध्ये जे स्टेटमेंट दिलं होतं त्यानुसार सर्व काही कार्यकिर्ती, कार्यकाळ सीआयडी असेल, न्यायालयीन चौकशी असेल, पोलीस असेल, सर्व काही यंत्रणा फास्ट ट्रॅक मध्ये यामध्ये काम करताना दिसून येत आहेत. त्यामुळे आता असं दिसून येते की लवकरात लवकर सरपंच स्वर्गीय संतोष देशमुख यांना लवकरात लवकर न्याय मिळेल अशी शक्यता वर्तवली जाते. आणि न्याय मिळणार, न्याय नाही मिळाला तर मराठी न्याय करणार, स्वतः मराठी रस्त्यावर उतरणार आणि न्याय स्वतः करणार, असा कडक इशारा जरांगे पाटलांनी काही दिवसांपूर्वीच दिलेला होता. तर आताची सर्वात मोठी बातमी ती म्हणजे वाल्मिक अण्णा कराड सरेंडर झालेले आहेत. आता पुढील अपडेट्स आपल्या चॅनलवरती तुम्हाला पाहायला मिळतील. चॅनल सोबत राहा, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन घंटीला प्रेस करा. News Tadka Fhadki चॅनल हे फक्त आणि फक्त तुमच्यासाठी खुलास आहे, दिल खुलासपणे तुम्हाला बातमी समोर मांडणारा चॅनल म्हणजे News Tadka Fhadki. त्यामुळे सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन घंटीला प्रेस करा. <clears throat> धन्यवाद.